हॅलो, नमस्कार. तर मंडळी, लवकरच आंब्यांचा सीझन संपणार आहे आणि आंब्यांचा सीझन संपण्याआधी ही रेसिपी करावी अशी माझी खूप मनापासून इच्छा होती आणि आज फायनली ही रेसिपी केलेली आहे. बघू शकता, इतकी उत्कृष्ट आणि इतकी टेस्टी होते ना की तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. नैवेद्यासाठी सुद्धा देऊ शकता किंवा उपवास चालू होणार आहेत, उपवासांसाठी सुद्धा ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करू शकता. तर सर्वप्रथम मी इथे दोन आंबे घेतलेले आहेत. जर मोठ्या साईजमध्ये आंबा असेल ना तर तुम्ही एक घेतलात तरी देखील चालणार आहे, पण इथे मीडियम साईजमध्ये होते त्यामुळे मग मी दोन घेतलेले आहेत. या आंब्यांचा सर्व गर काढून मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे आणि नंतर यामध्ये घालणार आहे तीन चमचे साखर. तर फ्रेंड्स, ही संपूर्ण मिठाई जवळपास सहाशे ते सातशे ग्राम झाली होती, त्यासाठी मी फक्त आणि फक्त तीन चमचे साखरेचा वापर केलेला आहे. जर आंबा जास्त गोड नसेल तर तुम्ही जास्त साखरेचं प्रमाण देखील करू शकता. त्यानंतर चार ते पाच वेलची घातलेल्या आहेत, हिरव्या वेलची, आणि मिक्सरला एकदम फाईन अशी याची पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर इथे बघू शकता मी वापर करणार आहे डेसिकेटेड कोकोनटचा. जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल तर नारळ घेतलात ना तरी देखील चालणार आहे. तर नारळाची जी मागची बाजू असते ब्राऊन कलरची ती काढून घ्यायची आणि मिक्सरला बारीक करून तुम्ही नारळाचं किस देखील वापरू शकता. तर मी अगदी सोपी रेसिपी इन्स्टंटवाली दाखवते, त्यामुळे मी इथे नारळाचं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, जो मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जाईल. दीड वाटी डेसिकेटेड कोकोनट कढईमध्ये घालून दोन मिनटं भाजून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये आंबाचा जो गर काढून घेतला होता तो घालायचा. One fourth cup milk powder घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि हलकं हलकं कढई सोडायला लागलं हे मिश्रण की ह्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तूप घालायचं. हा तूप अगदीच ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलात तरी देखील चालणार आहे. एक पाच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. आपली कढई मिश्रण सोडायला लागली की समजून घ्यायचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हे मिश्रण थंड करून मग ह्याचे लाडू वळू शकता किंवा बर्फीसुद्धा बनवू शकता. बर्फी देखील छान होणार आहे. तर हे लाडू बनल्यानंतर ह्यावरती मी जो आपण डेसिकेटेड कोकोनट वापरला होता त्यामध्ये हे लाडू व्यवस्थित घोळून घेणार आहे, म्हणजे लुकला देखील खूप छान दिसतात. तर बघू शकता अगदी इझी आणि सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यांमध्ये बनते आणि घरात मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा घरातलं काहीतरी दिलेलं नेहमीच उत्तम. तर इथे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. वरना मी ड्रायफ्रूट्सनी ह्यांना मस्त असं सजवत आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. केसर लावलेली आहे वरना आणि इथे बघू शकता आपले मस्त ज्यूसी असे लाडू तयार आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा फ्रेंड्स. बाय.